चल रे भोपळ्या ठराव ठराव, चल रे भोपळ्या ठराव ठराव.
मायला भोपळा भोपळा कशाला आला काय माहिती तरी. होय लांब होते रे.
धरा. अहो असं बी पोते नेऊन टाकायला लांब होते.
अरे मी नेऊन टाकतो, चल गप गप तिथं कालवायचं.
तिथंच कालवा.
हेच का रनिंग तिथं.
मी तुम्हाला टोपल्याने आणून देते, टोपल्याने खत आणून देते वटीत टाकायला.
अरे ऐकत एक नाही रे ती. नाही रे म्हणे पुन्हा तिथं तिथं तिकडे
टोपल्यात खत आणून टाकून देते ह्या इकडं
टोपल्यानं ऐकत एक नाही.
टाकायचा जर कसा गप्पा पूर्ण पोते
हे कॅटलीत जाईन खत.
काय आपण वाढत ना बका बका मग ऊसासारखं कॅटलीत खत गेल्यावर पाणी प्यायचं ना आपण असं बका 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 उसावणे असं लावला एक एक दंड होईना आपला बी असं झालं काय
लय वाढलो मग. तू मुठभर खा बरं मग, माझ्यापेक्षा एवढी होती.
खत खायचा नसतोय, टाकायचा असतो झाडाच्या बुडाला, म्हणजे ते पित असतो. तसं ते पाण्याच्या ह्याच्यामध्ये टाकून पिलं का नाही जमतंय.
आता धरला का धरला
धरू लाग नाही टाका. तुमचं पोरग आहे ना, तुमचं पोरग तुम्ही टाका. हे टाका संगीत पण दोघ जण टाका बापले.
धर साप होती का?
साहेब कालवायचे
हे कितून हा
डायरेक्ट इथून फेकायचे फुटन की
तिथं उभा राहीन दी त्याच्यात पाय. हा हा बघ डायरेक्ट गेलो. थांब थांब की. हा
होईशा
काय मार ताकद नाही ते. हा हर डायरेक्ट.
ताकद नाही मारदा तू यात.
हा
आईला मर्दाला ताकद नाही, मर्द को कभी दर्द नाही होता.
हा हा बघ हा बघ हा हा धर जा.
युरिया हे नाही चांगलं थांबा.
हा तू धर नसतं उचल. हा
बघा
पोत्यासोबत मीच चाललोय काय फायदा.
मस्त
लेकराला शिकवायला आहे का नाही काम.
ते धर की
तीन कशाला सगळे संगच का कालवा का सारखेच आहेत ते?
तर तिथं बोलतो द्या ना.
म्हणजे हे तिन्ही सारखेच आहेत ना.
हे तीन सारखे आता हे तीन सारखे
हा मग ते तीन मग ते तीन कालवा म्हणजे मग तीन बराबर होते तर पुन्हा मग दुसरे तीन कालवायचे.
दगडा
दगड कशाला
कोणतं कापड टाकायचं? कोणचं बी डीएपी कापा. हा
फोडा तुम्ही.
आपलं आपलं फोडा.
काय येळा खेळा बी आणला नसतं
इळायचं काय करायचे, दगडावर दगड हे करायचा ठेचायचा त्या दावीला आणि मिशनीची दावी असती फरफरात निघती.
निघते पण कवा हे कोण असते कवा ते कोण असते.
दोन्ही कोण तोडायचं, दोन्ही कोण बघायचं ट्राय कर.
तिथं न्यायचं म्हणलं होतं उचलून ऐकत नाही.
इतक्या लांब असते काय माणसाने एक काम दोन दांड पटुमदा करू नाही.
जवळ होते रे
आम्ही टोपल्या आणून देते ना तुम्हाला
एक माणूस राहा पाहिजे ना.
त्या गोण्या इकडून तिकडून काय राबायचं त्याच्यामध्ये, काम करणाऱ्याला राबायचं नसते म्हणायचं.
काय राबायचं तितक्या लांब सरी असते तर.
बघा तितके लांब सरी असते तर
शरीर नाही चाललंय
कोणाचं पोतं फुटत आहे आधी?
मागाची यायला पाहिजे बरोबर आता उशीर व्हायला.
कोणाचं पोतं फुटत आहे आधी? चला
त्याला का पदर गावसाला एक फुटलंच म्हणायचं.
कोणाचं सुट फुटत आहे आधी? संगीत त्या बापासारखं फोड ना बेट्या. एक ते इकडं बघ, खेळा खेळा बघ. त्या बापाने सोडलं की
अरे बाबू
अनुभव माणूस आहे.
माशाला कुठं पव म्हणून लागतं का?
मग ते तुमचंच पिलू आहे की माशाचंच पिलू आहे ना ते.
किलो हाय
हम्म
किलोला का मेळ लागायचा? हम्म. ते कोणचं काय माहिती,
ते जांभळं.
ते जांभळं आणि ते बोर,
<laughs> साखर कोणची साखर?
ही साखर पण ते आणायची चहा करायला.
हा हो हो हो.
हां आणायची का
<laughs> मग मी चहा सोडून दिलाय. तुम्हाला प्यायचा का? आणते जाऊन.
एवढं एवढं चहा पेज थोडं, एवढं चहा केलं पिऊ लाग थोडं, पुन्हा सोडून दे, पुन्हा कायमचं सोडून दे.
आ नाही बा, मी पितच नाही. आणि तुम्ही
नाही मी धरतो पुन्हा.
निघत का नाही रे?
काय झालं का नाही, पदर सापडा नाही.
पदर सापडायचं नाही उलट ह्याकडे बघ, नाव इकडं असलं का इकडंच असते. हे बाकी
कोणचं नाव?
हे नाव इकडून असलं की इकडून फोडायचं,
हां कुंकून फोडायचं, कुंकून फोडायचं.
इकडून हे इकडून पाठ करायची, इकडून फोडायची. मग आता काय मलाच मिळ लागणार आता.
मग पलीकडून हा की पलीकडून दावी खोलली होती तुम्ही? पलीकडून दावी. त्यांचं काय नसतंय, नाव आणि गाव नसतं. या धर्री मिशन की टर फिरवायची असते त्यांना, ते नाही करून.
नाही पुन्हा इकडून नाहीच
त्या बापाला नाही रे समजत.
नाही समजत
नाही होत तळच असते त्यांच्या मनावर असते.
म्हणून
कोणाच्या मनावर असते? दोरीच्या काय
शिवणाऱ्याच्या
कशी बी लावायची, कशी बी लावायची, कशी बी शिवायची ना.
पोत बाद लागलं मला.
नाही लागत बाद, सगळं चांगलं असते.
खलास केलं मग खलास.
पदर गोष्ट तर लय बेकार आहे. एक बऱ्याच लय बेकार आहे. एकदा फासा बसला का मिळत लागत नाही.
त्या बापान दोन पोते सोडले तरी त्याला एकच सुट नाही.
दम धर.
काय बाया म्हणलं, उगत म्हणलं म्या.
दम धर जरासा, दम धर. मी सोडू का
आणि ते ढेकळं
घेतो आता.
ओरिजिनल साखर दिसायली ना ती, पांढरं शिपट दिसायला, त्याच्यावर नजर थांबा ना गेली माणसाची.
थांब, डबल द्वारा थांब, डबल द्वारा आहे रे पोरा.
थांबा थांबा.
बघू दे रा, तू इकडून बघ त्यांना, तिकडून बघू दे संगीत.
सरक ना सरक, डबल द्वारा आहे म्हणतो तर फासा गावसा आण दुसरं
काय ना
काय नाही दुसरं
मला येते हे पोत.
फाशी बसून घेतला ह्यो,
फासा बसून घेतला.
फाशी बसवले हे ना.
थांब थांब थांब, डबल दोर आहे म्हणतो तर येडं ते एक पोरग.
त्याच्या लक्षातच नाही बसलं. एखाद्या वारी सुटली ना गोली त्याला तशी, एखाद्या वारी सोडली ना त्याने तशी, मग त्याच्या लक्षात बसन.
नाही वा, तो गाठी येत लय मोठे गाठी निघाणार ना काय नाही.
हा
हो की असं उपसायला लागतं.
नाही निघत तरी गाठ आहे अजून. बघितलं करून नाही तिथं झटून झटून बसलं.
गाठ बसली ना त्याला.
गाठ बसली.
हम्म
दगड बी नाहीत नीट.
ओढाओढी केली रे.
हम्म
मला राग तर राग मग ही लई मग बेकार आहे.
राग कुठं बी नसतं जमत.
राग राग नाव आला त्याला. त्याला काय झालं माहिती का? त्याला वाटलं मी तुमच्या अगोदर सोडीन, बा त्याला जमलंच नाही का नाही रे?
सोडून फिडीन आपलं काय नसते तसलं.
काय नसते.
गाठी बसायचं ना डबल वाढल्यामुळं.
इकडलं काढा ना मालक, इकडून दावा धरा आधी, ते नका ते सोडा. कसा लागलाय फोडाय बघा, फुटत आहे हे मुले गुळगुळ. हम्म अरे त्याला एकामेकाला घास नाही ते बघ ना, त्या बघ सगळ्यात फोळ तसं हाणायच्या ऐवजी
घासत नाही हे लई
घासते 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 घासते. जे हातात तिकडल्या हातात लाग निघत आहे तिकडल्या हातात ते उलट धरायचं लगेच.
मऊ आहे रे, हे मऊ आहे, हे हाताने फुटत आहे. हा
धाव दोन दोन ठोके त्याला सर. हा बघ माझं डी पी पोटॅश.
कालचे बघाय पाहिजे, कालचे बघाय पाहिजे होते
हे कोणतं डी पी
हां
डी पी
हे बी तसलंच आहे की खालचं ते सारखंच आहे,
नाही बदल आहे.
वेगळं वेगळं असते पण ते सारखं दिसते.
काळं पोत आहे, काळं पोत
हा
बटन तुटलं मग, बटन तुटलं.
माझा काल कर दोडा तुटलं तुमचं बटन
तुम्हाला म्हणलंय मी त्या दिवशी कपडे घ्या म्हणून,
कपडे घ्यायचेत म्हणे दम काढ नाही सूर लागू दे ना, सूरला ह्या बुधवारी येते ना पगार येईल.
कवा घ्यायचे तर? हा पगार आल्यावर घ्यायचे का? बरं बरं घ्या कालून आता हे सगळे पोते.
पट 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 पट.
आणि काय पिशवीत भरून टाकून न्यायचं का काय तुम्हाला ती डबल ओतल्यालं पिशवीत भरून डबल का हे न्यायचे तर
आव कसलं खत आणलंय काय माहिती, सगळं ढेकळंच आहेत की.
काय झालं याला?
ढेकळं निघाले.
आणि ढेकळाला भरून येतात तसेच फेकतात का काय? ढेकळं ढेकळं भरून येऊन फेकतात.
हा चांगलं ओरिजिनल खत आणायचं काय, गेल्या वर्षीचं दिलं काय खत काय माहिती यांना.
ओरिजिनलच आहे पण थोडस हे उशी हे आहे थोडस
हा गेल्या वर्षी उरलेलं
हम्म अहो ते उरलेलं खत होईल, पण त्या ढेकळाचं काय करायला ते मला आधी सांगा.
ढेकळाचा करतो ना काहीतरी.
मला पंचायत पडली आहे.
आपटिणार आहे तुम्ही काय करणार आहे?
आपटणार आहे गोणी फुटन, गोणी फुटन ना.
जास्त झालं, उचला ना उचला.
<laughs> अर्ध पोतच आपटायला लागलात ना तुम्ही, अर्ध
हं.
तसं नसतंय होत बाबा.
पोतच आपटायलात.
आणि इकडे ते दांड का लय मोठं झाले,
कुठे जाऊन कर.
दांड कुठे
लय जबर आहे. जुनं करतो तुम्ही दांड का घेऊ रे.
होते का बारीक तसं? ते झालं ना पांगून. आता काय गोण्या भरायच्या आणि वाटायला लागायचं. तसले हातातले हात मोजे आणले असते तर
हो एवढं नाजूक आहे हात मोती आणायला.
नाजूकाचं नाही चाललं व. हाताला जे पाणी लागत आहे का ते पाणी लागलं नसतं. आता तुम्ही एवढं मोठं गोणं भरलंय, मला एवढं मोठं गोणं न उरचं द्या भरून.
तुला भरून द्यायचंय मग तू टाकणार, हात बुडवणारच नाहीस म्हणकी.
पहिला आहे आता हात नाही बुडवणार ना काय मनाने असं काय धरून वा ह्याच्या सरीने चालायला लागल्यावर काय मनाने चालणार आहे?
मग तू काय परवडणार आहे सांग ना मला.
अहो पहिली भरून दिल्यावर आता भाकर खाल्ली ढेरीनं मला वाका येईना. ढेरीत माणसाने ज्याला ज्याला हाय पोट नाही, ज्याला नाही पोट भिकार चोट, तसं मला पोट आहे.
ते बेकार हा आम्ही बेकार जोडत असू सरक बाजू
<laughs> मला पोट आहे म्हणून मला वाका नाही माहिती का.
जर एवढं टाकून बघा हा दोनदा आणि दोनदा टाक.
दोनदा टाकते मी.
मै बरोबरी करू नको. मी पंचवीस
तुमची बराबरी करायला काय मी काय येडी आहे काय? मला माहिती आहे ना मला लय मोठी ढेरी आहे म्हणून.
मै मै पंचवीस किलोची वटी आहे. अगं माय आणि मै वटी मै मै बरोबरी करू नको तू.
असं घ्यावं लागतं माहिती का. तुम्ही मुंडक्यात अडकितात, मी मुंडक्यात अडकित नाही, कमरात अडकिते. ठराव ठराव तुम्ही काय ऐकलं का? चल रे भोपळ्या ठराव ठराव, चल रे भोपळ्या ठराव ठराव.
माय भोपळा भोपळा कशाला आला काय माहिती, सरीत पडला अडकून म्हणजे भोपळा. आव ते पुढं पुढं आऊत आहे अडकते
हा नाही अडकत, चला.
ते आवतावूनच चालली बाबा. कडीची धर इथं जवळ आहे,
कोणती कायची जवळ आहे ते बघा तिकडं आहे.
कडीलाच गेली.
मग तुम्हीच उलटा उलटा तुम्हीच ह्या सरीमध्ये टाका, मी ह्या सरीत टाकी जाते, तुम्ही ह्या सरीत टाका.
मधात टाक खान खाना चल मधात टाक. मी तुझ्या मागे मी ह्या नांगरलेल्या लावते काय मला
हा नांगरल्यात तुम्ही टाका, मी ह्याच्यात टाकते अशी. अहो तुम्ही माझ्या मागे चला, म्हणजे माझ्या कमी पडला तर एखाद्या बारीस तुम्हाला टाकाय येतं हो का.
तुझ्या शरीर नाही टाकायला मी,
मला माहितीच माझ्या सरीत टाकेल नाही तिकड टाकायला,
माझ्या मी शरीर टाकायली.
पण मला कमी पडलं, मी कमी पोत आणलंय ना, तुम्ही लय मोठं आणलंय त्याच्यामुळे मी
अरे बाबा मी तुला मुठभर बी देणार नाही, तू जाऊ ना
नका देऊ. मी जाऊन आणि तुमच्या संपूस तर मी बांधावर बसवून चरायला पण मी तुमच्या पुढं सगळ्यात मी फास्ट आहे.
तेवढंच पुरी.
मला म्हणते तुला काम येत नाही.
चला, त्याच्यामुळे म्हणते तुम्हाला कमी वटी घेत जा म्हण, माझी बराबरी करू नको. त्या वटीनं टंगडं उचलायला का तुमचा पाय? माझ्यापेक्षा डबरा असल्यावर चालायला लागला, असं चालायला लागतं. तेव्हा टाकीत ओली ओली घेतला म्हणजे टाकीत चलत आहे माणूस. टाकावं लागतं खत.
अरे.
बस कर, बस कर.